नमस्कार मित्रांनो, आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो आहे गावाला आणि आम्ही नाचायला चाललो आहे. अरे देवा देवा देवा, अरे चिखल आला. आणि आम्ही आता पलीकडे नाचायला आलो, पलीकडे. तर आता आम्ही आता पलीकडे एक घरात जाऊन तिकडे नाचायला चाललो आहे. हाय करू. सो गाईज, अभी सॉरी, आता आपण पलीकडे नाचायला चाललो आहे. आणि आता तुम्ही पुढची व्हिडिओ पूर्ण प- बघा, स्किप न करता बघा तुम्ही. तर चला, आता पुढचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा कंटिन्यू. सांके, don't be serious.
ओम्या.
आता आम्ही आज सांख्यांना सांके तुम्हाला तुम्ही आता आम्ही कि हा खापऱ्या हा खापऱ्या प्रकार आहे.
किरवा का ब.
म्हणजे म्हणजे ह्या वेळेला भेटणं म्हणजे खूप खापरा आहे. तर
तुझ्या गणराया आलो या चरणी तुझ्या गणराया, मनोभावनेने तुला पूजाया, नको मुखी देऊ निंदा कुणाची, नको मुखी देऊ निंदा कुणाची, नको छळ पाप चोरी कुणाची,
नको छळ पाप चोरी कुणाची,
मनी लागो गोडी तुझ्या स्मरणाची,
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 सदा घडो सेवा माता पित्यांची,
सदा घडो सेवा माता पित्यांची,
अशा शुभ दिनी आनंद हा मनी,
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 सर्व जणांना सुखी पाहुनी,
सर्व जणांना सुखी पाहुनी,
नाच मंडळी आली जमुनी,
नाच मंडळी आली जमुनी,
नाच मंडळी आली
नाच मंडळी आली जमुनी,
ढोलकी चालांचा ताल घेऊनी.
ढोलकी चालांचा ताल घेऊनी.
बोल नायनेगाव
वाले की जय, महाराज की जय.
बहिरदेव
रानात वनात फुलात शोधू तुला कुठे, रानात वनात फुलात शोधू तुला कुठे.
रानात वनात फुलात शोधू तुला कुठे, रानात वनात फुलात शोधू तुला कुठे.
रानात वनात फुलात शोधू तुला कुठे, रानात वनात फुलात शोधू तुला कुठे.
रानात वनात फुलात शोधू तुला कुठे, रानात वनात फुलात शोधू तुला कुठे.
धावनी आलो देवा दर्शन मला दे, धावनी आलो देवा दर्शन मला दे. दूर नको लोटू चरणाशी राहू दे, गणेशा ओ देवा, गणेशा ओ देवा, गणेशा ओ देवा, गणेशा ओ देवा.
रानात वनात फुलात शोधू तुला कुठे, रानात वनात फुलात शोधू तुला कुठे. धावनी आलो देवा दर्शन मला दे, धावनी आलो देवा दर्शन मला दे.
दूर नको लोटू चरणाशी मला दे, गणेशा ओ देवा,
गणेशा ओ देवा, गणेशा ओ देवा, गणेशा ओ देवा.
बोल गणपती गजानन गाव देवी
महाराज की जय, माते की जय.
हे गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया. उंदीर मामा की जय, अरे उंदीर मामा की जय. आले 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 आले. चाल मग.
मावगणाच गोंदायचं आणि सुखान नांदायचं. माव देवाच्या हुकमान नाच नव्यान साधायचं. भेट दिली गाव देवान तुला पावत बांधायचं. पौत बांधायचं गणाला पौत बांधायचं. नवगणाच गोंदायचं गणाला पौत बांधायचं. सजली सारी धरती तुझ्या आगमना. माझ्या बाप्पाला. माझ्या बाप्पाला. सजली सारी धरती तुझ्या आगमना.
लाडू मोदक शेंगा करू नैवेद्य मनोभावे पूजया माझा बाप्पा. लाडू मोदक शेंगा करू नैवेद्य मनोभावे पूजया माझा बाप्पा.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, वाट रंगाचा अडवून कोण रे. माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली.
घागर रे, वाट रस्त्यात अडवू नकोस रे. माझ्या डोईवर धंदा माझा दया दुधाचा, धंदा माझा दया दुधाचा, धंदा माझा दया दुधाचा, धंदा माझा दया दुधाचा. तू रानात गुर सांभाळ रे, तू रानात गुर सांभाळ रे, वाट रस्त्यात अडवू नकोस रे. तू रानात गुर सांभाळ रे, वाट रस्त्यात अडवू नकोस. सामना रंगू दे शक्ती तुऱ्याचा, सामना रंगू दे शक्ती तुऱ्याचा, सामना रंगू दे शक्ती तुऱ्याचा, सामना रंगू दे शक्ती तुऱ्याचा. गाठ तुझी आहे माझ्याशी आज रे, वाट रस्त्यात गाठ तुझी आहे माझ्याशी आज रे, गाठ रस्त्यात अडवू नकोस रे.
गोष्ट तुझ्या आणि माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अगं राधे तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या आणि माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अगं राधे तू घनश्यामाची. माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, घनश्यामाची. गोष्ट तुझ्या आणि माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अगं राधे तू घनश्यामाची.
कुठं पडतोय? एक
गजानना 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 गजानना.
मी चित्त मागावे चरणी लागावे, मी अदना तुला काय आणि गावे. नित्य सदा मुखी नाम तुझे यावे, श्री गणराया तू शब्द मना द्यावे. पंडित शास्त्रांचा, शिक्षक वेदांचा, भाग्य विधाता तू आई अनाथाचा. तू सकळा योगी ग्रंथ पुराणाचा, करुणा सागर तू देव गरिबांचा.
चला आरती घेऊया, एक एक सर्वकडे जाऊ ना.
बोल बोल शक्ती वाले की.